रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 27 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे बाजारभाव नेमके कसे निघालेले आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे 60पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली आहे. पुणे गुलटेकडी येथे आज सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या काही लॉटला 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4000 रुपयापासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी ते मोठे साईज कांदे विकले आहेत. तर मुक्कल साईज कांदे 3800 ते 3900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर मीडियम कांद्याचे भाव 3700 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत मीडियम कांदा आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर गोल्टा गोल्टे 3200 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. जोडबदला 2000 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, आज इतर ठिकाणची आवक जर पाहिली तर थोडीशी आवक ही आज इतर ठिकाणी कमी दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.